New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेवीस मे रोजी इचलकरंजीत येणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री प्रथमच इचलकरंजीत येत असल्यानं या निमित्ताने साडेसातशे कोटीहून अधिक खर्चाच्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील विविध शासकीय योजनेतील कामाचा ऑनलाईन शुभारंभ, उद्घाटन आणि भूमिपूजनही करण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजता शहापूर पोलीस ठाण्याच्या इमारतीचं उद्घाटन होणार असून त्यानंतर स्टेशन मार्गावरील के ए टी पी मैदानावर भाजपची विकास पर्व जाहीर सभा होणार आहे. मेळाव्याच्या ठिकाणी मोठा डोम मारला असून सुमारे वीस हजार खुर्च्यांची मांडणी केली आहे. कार्यक्रमस्थळी आणि शहरातील मुख्य मार्गावर भाजपचे ध्वज फडकत असून पोलिसांनीही मुख्यमंत्री येणाऱ्या मार्गावरून आज संचलन केलं. मेळाव्याच्या ठिकाणीही सुमारे दोनशे पन्नास पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असणार आहे. या सभेच्या पूर्वतयारीची जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी आज पाहणी केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे, निरीक्षक सचिन पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.